नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता चौथीचे विद्यार्थी कोनांचे प्रकार वर्गातील साहित्य वापरून प्रात्यक्षिक कृतीद्वारे ओळख करून देणार आहे. चला तर मग पाहू. बघा, तुमच्या समोर हे साहित्य ठेवलेलं आहे की नाही, त्या साहित्याचा वापर करून मला कोनांचे प्रकार करून दाखवायचं आहेत. काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन. तुम्हाला जसं जमेल तसं. हां, चले ज्योती.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
Very good. हां, साक्षी.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
Very good. Kajal.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
Riyansh.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
Very good.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
Very good. Sahil.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
Very good. हां, ओवी.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
Very good. हां, चल पुढे अंजुम चल.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
विशाल कोन. Very good. हां, चीत.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
Very good. Atharva.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
Very good. Tejas.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
Very good. हां, समाधान.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
Very good. हां, अनिश.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
हां, तनुजा.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
Very good. हां, अनुष्का.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
Very good. हां, आयुष.
काटकोन, लघुकोन, विशालकोन.
हां, Very good. आता घड्याळामध्ये कोणता कोन तयार झालाय रे?
काटकोन,
हां, आता
लघुकोन,
आता बघा ज्योती करते.
विशालकोन.
Very good.